हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बघा, तुमचे दादा देव पंचामृतने धुत आहेत आणि उजाळाचा मी तुम्हाला सांगितलं, उजाळा आम्ही यूज करतो देव उजळायला. ते आमच्या जत्रेच्या इथे तिथे मिळतं ते उजाळा. आम्ही पितांबरीने अजिबात देव वगैरे धुवत नाही. आम्ही असं पंचामृतने स्वामींना स्नान वगैरे घातलं, हळदीने, पंचामृताने, गरम पाण्याने असं दादांनी सगळी देवपूजा वगैरे करून घेतली आणि देव व्यवस्थित असे सगळे मांडलेले आहेत. स्वामींना स्नान घातलं एकदम छानपैकी. आज एकदम स्वामी एकदम चकचकीत, एकदम मस्त. फक्त मंगळवारी आणि गुरुवारीच देव. स्वामींसाठी आणि आईसाठी आज एकदम साधा सिंपल असं नैवेद्य बनवलं आहे. पोळी बनवली आहे, फ्लॉवर बटाट्याची भाजी, वरण भात आणि कोथिंबीरची वडी. आणि हे बघा, तुमचे दादा असे नैवेद्य अर्पण करत आहेत. तर स्वामींना असं नैवेद्य अर्पण करताना स्वस्तिक काढायचं, मग त्याच्यावरती आपण नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि बोलायचं, स्वामी मी जे काय भोळ्या भक्तीने केलेलं आहे, श्रद्धेने केलं आहे, ते तुम्ही प्लीज स्वीकारा, ग्रहण करा. आणि देवीसाठी असा दहीभाताचा नैवेद्य ठेवणार आहे थोड्या वेळाने. आणि तुम्ही पाहू शकता, त्याच्यासाठी मी कोथिंबीरची वडी आधीच बनवून ठेवली होती. त्याची रेसिपी मी नेक्स्ट टाईम नक्की देईन. आणि फ्राय केल्या अशा वड्या. आणि भाताचं मी सांगते तुम्हाला, मी भाताचं ह्याच्यासाठी दाखवलं की भात स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून मग त्याच्यात 1 चमचा तूप आणि थोडं मीठ घालून केलं की ते भात असं डायरेक्ट लावलं की असं वरती येत नाही आणि तो मऊसूत मोकळा शिजतो छानपैकी. म्हणून मी तुम्हाला ते टिप्स देण्यासाठी आज मी दाखवलं असेल, कारण भात तर सगळेच करतात, पण मी माझ्या टिप्स देण्यासाठी तुम्हाला मी भाताचा असा प्रकार सांगितला की ते स्वच्छ धुवून आणि त्याच्यामध्ये छानपैकी एका बाजूला मी भात ठेवला, एका बाजूला मग मी पीठ घेतलं भिजवायला. मी या पद्धतीने पीठ भिजवते ना, त्या पद्धतीने ताईंनो तुम्ही पीठ भिजवा. तुम्ही जास्त पीठ भिजवलं आणि फटाफट त्याला मळत बसलात तर तुम्हाला स्पॉन्डिलिसिसचा त्रास होईल. हे असं फटकन 2 मिनटात पीठ भिजवायचं आणि एक साईडला करून ठेवायचं. 10 मिनटामध्ये मग ते पीठ घ्यायचं आणि त्याच्या मस्त मऊ लुसलुशीत अशा चपात्या होतात. जर तुम्ही ते पीठ घेतलं आणि त्याला सारखं त्याला असं मळत बसलात, मळत बसलात, मळत बसलात तर तुमचं हाताचे प्रॉब्लेम्स सुरू होतील. कारण आपलं एक वय झालं की आपल्या म्हणजे हाडांचे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, असं फक्त मळून ठेवायचं आणि अजिबात तेल बिल काही लावायचं नाही. फक्त मीठ आणि पाणी घालून स्वच्छ असं पाणी घालून असं हे करायचं. आता मी एका साईडला डाळ बनवायला घेतली आहे, जरा तिखट डाळ बनवली आहे मी. लसणाची जिऱ्याची फोडणी दिली, कांदा घातला, त्यात टॉमॅटो घातले. कांदा वगैरे चांगला परतला की मग त्याच्यात छानपैकी टॉमॅटो घालायचा आणि मग टॉमॅटोही चांगला त्यात विरघळला की मग हळद आणि धणा पावडर, लाल तिखट असे बेसिक मसाले घातले. आणि लाल तिखटाचीही तुम्हाला मी दाखवेन मी वर्षभर लाल तिखट कसं बनवते आणि सगळे मसाले आपण घरीच बनवतो. मग त्यात तूर डाळ घातली आणि तीही छानपैकी 2 मिनटं परतली आणि परतून परतून तिला चांगलं हे केलं आणि मग छान गरम असं उकळलेलं खणखणीत उकळलेलं पाणी असं त्याच्यात घालायचं आहे आणि मग मीठ घालायचं. आणि मीठ घातल्यावरती मी झाकण झाकत होते, पण नंतर माझ्या लक्षात आलं की अरे डाळ वरती येते ना. मग मी त्याच्यामध्ये एक आयडिया लावली की मी त्याच्यामध्ये एक चमचा घालते असा आडवा, की जेणेकरून तुम्ही कधीही कोणतीही डाळ बनवा, मूग डाळ घातली तर ती बाहेरच येते. त्यामुळे अशा पद्धतीने डाळ शिजते, ती अजिबात कुकरच्या बाहेर येत नाही. आणि ही डाळ अशी उकळली ना की मग ह्याच्यामध्ये एक आमसूल घालायचं किंवा तुम्ही आंब्याचं बेतही घालू शकता. ज्यांना ते डाळ जळजळते, त्यांना पित्ताचा त्रास होतो, त्यांनी आंबट एकच घालायचं. आधी शिजवताना घातलं की डाळ पूर्ण आंबट होऊन जाईल, म्हणून ते थोडे घालायचं. आणि हे बघा, हे असं सुकं पीठ आहे ना, तुम्ही एक्स्ट्रा वेगळं घेत जावा चपातीसाठी, ते चपातीत चाळलेलं असं घेत जाऊ नका. आणि बघा मग मी 10 मिनटं झाले, एका साईडला ते वरण बनवलं, एका साईडला भात ठेवला. हे पहा, मी अजिबात पोळ बनवताना तेल लावलं नाही का तूप लावलं नाही, मी फक्त पुरं चपाती लाटली आणि ती भाजली, ती मऊ टमटमीत चांगली फुगते आणि मग मी तेव्हाच ते लावते. बघा शेजारी मी डाळ ठेवली शिजायला, अजिबात कुकरच्या बाहेर येत नाही. आणि मग अशी मस्त मऊ फुगलेली चपाती, एकदाच फक्त तेल लावायचं, अजिबात नाही. तुमची ही चपाती तुम्ही बनवून पहा. जास्त डॉक्टर पण आता सांगतात की तेल नको खाऊ. आता मग मी माझी सगळी रेग्युलर साफसफाई सगळं चालू केलं. मंगळवार होता, मला छानपैकी सगळं साफसूफ एकदम सागर संगीत लागतं. मग मी दुपारी सगळं आवरलं आणि मग सगळं केलं आणि मग मी माझी सगळी आवरावर केली. मग फरशी पुसायला घेतली. मग तुम्ही फरशीमध्ये मी रोज मीठ घालते आणि गुरुवारी फक्त मी मीठ घालत नाही, गुरुवारी मी हळदीचं पाणी घालते. मी तुम्हाला डेली रुटीन माझं सकाळपासूनचं जे काही असतं तेही मी तुमच्याशी शेअर करेन. आणि मग मी बघितलं दादांनी तुमचं देव मांडले होते. मग मी बघा कसे सजवलं, ते फुलं वगैरे घातली, परडीमध्ये कडिंबाचा पाला ठेवला आणि ही आपली आई यल्लम्मा नटून थटून बसली आहे मस्तपैकी.
मग मी तिला छानपैकी फुलं वगैरे, वेणी वगैरे सगळं चढवलं, अर्पण केलं आणि मग ही अशी मस्त आपली पूजा झालेली आहे. मी पुन्हा कधीतरी तुम्हाला मंदिराचंही तुम्हाला मी माझं पूर्ण टूर देईन. नैवेद्य ठेवला आहे स्वामींना, आईला. आणि अशा पद्धतीने तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला असेल तर तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि तुम्हाला मी दाखवेन, हे बघा, हे सगळे अशी सगळे आपल्याकडे येतात. यल्लम्मा देवीची गादी आहे ना, तर कोण आणि हा बघा, हा शौर्य देवीला नारळ फोडत आहे. आम्ही दर मंगळवारी देवीला संध्याकाळी नारळ फोडतो. तुमचीही कोणती कुलदेवी असेल, काही असेल तर तुम्ही प्लीज तुम्ही संध्याकाळी मंगळवार तुम्हीच नारळ फोडत जा, म्हणजे ते तुमच्यासाठी खूप छान असेल, घरामध्ये प्रसन्नचं वातावरण राहतं. अशा पद्धतीने तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जावो आणि मस्तपैकी तुमच्यावरती आई रेणुकाची, यल्लम्माची कृपा राहो आणि सगळ्या देवी देवतांची तुमच्यावरती खूप आशीर्वाद राहो. चला, अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओचा एंड करत आहे. चला बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.